नमस्कार मित्रांनो, जनगण मन या भारताच्या राष्ट्रगीताबरोबरच वंदे मातरम या गाण्याचा देखील सन्मान झाला पाहिजे असे आपले भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणाले होते. आणि चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये राष्ट्रीय सभेने भारताचे राष्ट्रीय गाणं म्हणून वंदे मातरमचा स्वीकार केला. आज या घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून राष्ट्रसेविका समिती सेलू यांच्या वतीने नूतन कन्या प्रशालेमध्ये आज सामूहिक वंदे मातरम गीत म्हणण्यात आले. ऐकूयात भारतमातेची, आपल्या मातृभूमीची स्तुती करणारं आपल्या देशाचं अतिशय महत्त्वाचं गाणं.
मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम् मातरं वन्दे मातरम्. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजै धृत खर करवाले, कोटि कोटि भुजै धृत खर करवाले, अबला केन मायेत बले, अबला केन मायेत बले, बहुवरधारिणीं नमामि तारिणीं, बहुवरधारिणीं रिपुदलवारिणी दलवारिणी मातरं वंदे मातरम्. तुम्ही विद्या तुम्ही धर्म, तुम्ही हृदय तुम्ही मर्म, त्वं हि प्राणा शरीरे, त्वं हि प्राणा शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, তোমারই প্রতিমা গড়ি মন্দিরে মন্দিরে, তোমারই প্রতিমা গড়ি মন্দিরে মন্দিরে, মাতরম वंदे मातरम. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदलविहारिणी, कमला कमलदलविहारिणी, वाणी विद्यादायिनी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वां नमामि त्वां नमामि कमलाम् अमलाम् अतुलां, नमामि कमलाम् अमलाम् अतुलां, सुजलां सुफलां मातरम्, सुजलां सुफलां मातरम्, वन्दे मातरम् वन्दे मातरम्. श्यामलां सरलां श्यामलां सरलां, सुस्मितां भूषितां, सुस्मितां भूषितां, धरणीं भरणीं भरणीं मातरम्, वन्दे मातरम्.
वंदे मातरम्. वंदे मातरम्. वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की.
राष्ट्रसेविका समिती सेलू यांच्या वतीने अतिशय सुंदर असा हा उपक्रम आपल्या प्रशालेमध्ये आज या ठिकाणी पार पडलेला आहे आणि आपल्या सर्वांना हे अतिशय आपल्या देशाचं महत्त्वाचं असलेलं राष्ट्रीय गान गाण्याची संधी मिळालेली आहे आणि म्हणून आपल्या प्रशालेच्या वतीने आपण ह्या सर्व राष्ट्रसेवा समितीच्या सर्व सदस्यांचं या ठिकाणी आभार मानणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी झाल्या पाहिजे. पुनश्च एकदा सर्व राष्ट्रसेविका समितीचे पुनश्च एकदा मी आभार मानते. धन्यवाद.